नमस्कार महाराष्ट्र, गुड मॉर्निंग. तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. सगळ्या शेतकऱ्यांकरिता शेतजमीन संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण बदल आहे. राज्य शासनाकडून शासन अधिसूचना जारी करण्यात आली आहे. जर आपण भूमिपुत्र असाल, शेतकऱ्यांचे पुत्र असाल, तर नक्की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, कारण होणाऱ्या अडचणीपासून तुम्ही वाचू शकता. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. विनंती आहे की आपण आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत राज्य शासनाच्या महसूल व वन विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. मुंबई धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत नियम 1959च्या नियम 1 मधील मुंबई धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत यामध्ये खंड अ नंतर शेत रस्ता यांचा अर्थ मुख्यत्वे करून शेतीच्या कामासाठी वापरला जाणारा रस्ता असा आहे. यानंतर खंड क नंतर पुढील खंड समाविष्ट करण्यात येणार आहे. यामध्ये विहीर याचा अर्थ व्यक्तीद्वारे अथवा व्यक्तीद्वारे भूजलाचा शोध घेण्यासाठी अथवा निष्कर्षण करण्यासाठी खोदलेली विहीर असा आहे, ज्यामध्ये भूजलाचे शास्त्रीय अन्वेषण, समन्वेषण, आदर्शन, संधारण अथवा व्यवस्थापन करण्यासाठी केंद्र सरकारच्या अथवा राज्य सरकारच्या प्राधिकृत अधिकाऱ्यांनी खनन केलेली संरचना वगळून खुली विहीर, खोदलेली विहीर, कूपनलिका, खोदलेली निकूपनलिका, नलिका कूप, गाळणी केंद्र, संचय विहीर, पाझरा, बोगदा, पुनर्भरण विहीर, निष्कासन विहीर किंवा त्यांचे कोणत्याही प्रकारे संयुक्तीकरण अथवा परिवर्तन यांचा समावेश करण्यात आलेला आहे. जिल्हाधिकारी संबंधित कुळ वहिवाट कायद्याच्या आणि महाराष्ट्र शेतजमीन अधिनियम 1961 यांच्या तरतुदींना या नियमात विहित केलेल्या शर्ती सधीन राहून धारण जमीन अथवा यथास्थिती त्याचा भाग असलेल्या क्षेत्रात जर विहिरीकरिता आवश्यक असते तर, तसेच जर शेत रस्त्याकरिता जमिनीची आवश्यकता असेल तर सार्वजनिक प्रयोजनासाठी भूसंपादन केल्यानंतर अथवा थेट खरेदी केल्याच्या नंतर शिल्लक राहिलेली जमीन क्षेत्रापेक्षा कमी असेल अथवा जर व्यक्तिगत लाभार्थीसाठी केंद्र अथवा राज्य ग्रामीण घरकुल योजनांच्या प्रयोजनासाठी आवश्यकता असते तर मंजुरी दिली जाईल. तसेच विहिरीकरिता अशा जमिनीच्या प्रस्तावित खरेदीदाराने किमान प्रमाणभूत क्षेत्र धारण केलेले असेल. तसेच जिल्हाधिकारी यांच्या मंजुरी आदेशामध्ये विहिरीसाठी हस्तांतरित करण्याचे प्रस्तावित असलेल्या जमिनीच्या भूसहनिर्देशांकाचा समावेश असेल. उक्त जमिनीच्या विक्री खतासोबत जिल्हाधिकाऱ्यांचा मंजुरी आदेश जोडण्यात येईल. अर्जदार विहीर अथवा शेत रस्ता बांधल्यानंतर जमीन जिल्हाधिकाऱ्यांच्या पूर्व परवानगीने आणि केवळ त्याच जमीन वापरासाठी हस्तांतरित करता येईल. तसेच जिल्हाधिकाऱ्यास पोट नियम 2 ते 2 फ नुसार प्रदान केलेले अधिकार उपजिल्हाधिकाऱ्याच्या दर्जापेक्षा कमी नसलेल्या कोणत्याही अधिकाऱ्यास प्रदान करता येईल. या संदर्भात राज्य शासनाकडून जो शासन निर्णय आलेला आहे त्याचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तुम्ही वाचून घेऊ शकता आणि काय माहिती पूर्ण आहे ती तुम्ही समजून घेऊ शकता. काही शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा असाल प्लीज Pravin Yadav या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.